नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. एक जी बातमी समोर आलेली आहे शेतकऱ्यांच्या दृष्टीनं ती आशादायक आहे, पण त्याच्यातून आपल्या ह्या सगळ्या शेतकरी नेत्यांचे वेगवेगळ्या पद्धतीनं गेल्या वीस एक वर्षामध्ये, वीस पंचवीस वर्षामध्ये जी राजकीय फरफट झाली त्याचं चित्र समोर येत आहे. राजू शेट्टी जे की कधी काळी मोदींबरोबर होते, नंतर महाविकास आघाडीबरोबर होते, किंवा त्याच्या आधी तुम्हाला आठवत असेल तर दोन हजार नऊमध्ये रिडालोस नावाची एक आघाडी रामदास आठवलेंबरोबर या सगळ्या लोकांनी केलेली होती. ते राजू शेट्टी जे आधी शेतकरी संघटनेत शरद जोशी बरोबर होते, त्याच्यानंतर ते राष्ट्रवादीमध्ये गेले. राष्ट्रवादीमध्ये किसान भारती नावाची त्यांनी एक शेतकऱ्यांच्यासाठीची संघटना काढली, स्वतः एक वेळ आमदार म्हणून निवडून आले. ते कंधारचे शंकर धोंडगे. त्याच्यानंतर आत्ताच्या स्वतंत्र भारत पक्षाचे अध्यक्ष असलेले अनिल घनवट, शेतकरी संघटनेचे अध्यक्ष असलेले ललित बहाळे, त्याच्यानंतर शेतकरी संघटनेच्या स्वतंत्र भारत पक्षाकडून सतत आमदार राहिलेले वामनराव चटप, हे सगळे एकत्र येऊन त्यांनी एक परिवर्तन आघाडी स्थापन केली आणि निवडणूक लढवतात असं त्यांनी जाहीर केलं एकत्र मंचावरती. हा तुम्ही तो व्हिडिओ एबीपी माझावरती राजू शेट्टींची जी एक छोटीशी मुलाखत आणि बाकीच्या नेत्यांची घेतलेली तो तुमच्यासमोर ठेवतो, तुम्ही आवर्जून बघा.
एक तर शेतकरी चळवळीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून आम्ही सगळे काम करतो. खरं तर तसं बघायला गेलं तर शरद स्वर्गीय शरद जोशी यांच्या विचाराच्या मुशीतून तयार झालेले आम्ही सगळे कार्यकर्ते आहोत. काही ना काही कारणामुळं आम्ही आमच्या आमच्या पद्धतीनं वेगवेगळ्या वाटा पकडून शेतकरी चळवळ करत होतो. परंतु सध्या अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे इतके प्रश्न ज्वलंत झालेले आहेत. आत्म शेतकऱ्यांच्या आत्महत्येच्या बाबतीत महाराष्ट्र देशात एक क्रमांकाचा आहे. दररोज तेरा आत्महत्या सात होत आहेत. इतकं चित्र भयावह असताना ना महाविकास आघाडी याच्याकडे गांभीर्यानं बघते ना महायुती बघते. आणि अशा परिस्थितीमध्ये शेतकरी असेल, त्याच्या शेतामध्ये काम करणारा शेतमजूर असेल, कारण शेतकऱ्याची अवस्था वाईट झाल्यामुळे शेतमजुरांची अवस्था तितकीच वाईट झालेली आहे. आणि एकूणच शेतीवर अव अवलंबून असणारा सगळाच घटक अडचणीत आलेला आहे. त्यातले बरेचसे शहरामध्ये स्थलांतरित होत आहेत, त्यांची अवस्था अतिशय वाईट आहे. असंघटित कामगारांची परिस्थिती वाईट आहे. ते बहुतेक सगळे ग्रामीण भागातले शेतकऱ्यांची पोरं आहेत. त्यामुळे या साऱ्यांचा प्रश्न घेऊन एक ठामपणानं ठाम भूमिका घेऊन लढण्याची आवश्यकता आहे, परंतु ते होताना आज दिसत नाही आहे. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आम्ही शेतकरी नेत्यांनी तरी कमीत कमी एकत्रित येऊन एक काहीतरी चांगला पर्याय उपलब्ध करून देण्याची आवश्यकता आहे. ग्रामीण महाराष्ट्र अस्वस्थ आहे.
ह्या राजकीय नेत्यांच्या एकमेकावर झालेली चिखलफेक असेल, कमरेखालचे वार असतील, याच्यामध्ये कुठेतरी सामान्यांचे प्रश्न हरवून गेलेले आहेत आणि या प्रश्नाकडे कोण लक्ष देणार आहात की नाही? विरोधी पक्षा खरं तर विरोधी पक्षाची जबाबदारी असते की जनसामान्यांचे प्रश्न घेऊन लढत राहणे, परंतु दुधाचा प्रश्न निर्माण झाला, कांद्याचा प्रश्न निर्माण झाला, कापसाचा प्रश्न झाला, सोयाबीनचा प्रश्न झाला, ऊसाच्या बाबतीत काय काहीतरी घडत असतं, पण या बाबतीत विरोधी पक्ष काही बोलतच नाही, रस्त्यावरची लढाई लढत नाही आणि मग सरकारवर नाराज असणारा सगळा सगळी जनता आपल्या बाजूला येईल या भ्रामक संकल्पना घेऊन जर का विरोधी पक्ष काम करत असेल तर तसं होणार नाही. आता चळवळीची पार्श्वभूमी असणारे शहरी किंवा ग्रामीण भागातील सगळे चळवळी, सामाजिक संघटनासहित सगळ्यांना एकत्रित घेऊन आपणच काहीतरी पर्याय तयार करायचा आणि स्वच्छ चारित्र्याचे, स्वच्छ हाताचे असे आश्वासक चेहरे द्यायचे, हा निर्णय घेऊन आम्ही आता पुढे निघालेलो आहे.
आता या निमित्तानं आम्ही जे काही मुद्दे समोर उपस्थित करतोय ते जरा गांभीर्यानं लक्षात घ्या. पक्ष कुठलाही असो, शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण हा मुद्दा एकोणीसशे ऐंशी पासून शरद जोशी सातत्यानं मांडत आलेले आहे. सरकार कुठलंही असो, ते ह्या शहरी म्हणजे इंडिया आणि भारत असा जो भेद त्यांनी केलेला होता, इंडिया म्हणजे ती व्यवस्था की ज्यांना या सगळ्या शेतमालाचं शोषण करायचं आहे, जाणीवपूर्वक शेतमालाचे भाव पाडायचे आहेत, त्यांना त्यांच्या कारखानदारासाठी हा शेतमाल कच्चा स्वस्त स्वरूपात उपलब्ध पाहिजे आहे, जवळपास फुकट पाहिजे आहे. त्या सगळ्याला भारत असं नाव, इंडिया असं नाव आहे. आणि भारत म्हणजे तो की जो काहीतरी क्रिएटिव्ह करू पाहत आहे, त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा शेतकरी की जो हजार दाणे, एका दाण्याचे हजार दाणे करतो. संपत्तीचा गुणाकार फक्त आणि फक्त शेतीमध्ये होतो, बाकीच्या ठिकाणी त्याच्यावरती फक्त प्रक्रिया होते, निर्मिती कुठेच होत नाही. असा अतिशय तार्किकदृष्ट्या स्वच्छ स्पष्ट असा विचार शरद जोशींनी मांडलेला होता. म्हणजे शेतकरी हा एकमेव असा आहे की जो संपत्तीचं निर्माण करतो. एका दाण्याचे हजार दाणे करण्याचा चमत्कार माणसाचे कष्ट, माणसाचे श्रम, माणसाची प्रतिभा आणि निसर्ग यांच्या संमिलनातून झालेला आहे. अशी गोष्ट दुसरीकडे कुठेच घडत नाही. एका लोखंडाचे एक किलो लोखंडाचं दहा किलो लोखंड होत नाही, त्याच्यावर फक्त प्रक्रिया होती. वेगवेगळे पार्ट्स आणि सगळे तयार करून जुळून त्याची मोटरसायकल तयार होती, मोटरसायकलची निर्मिती होत नसते. हे सगळं शरद जोशींनी मांडलेलं होतं. आणि हे सगळं करणारे जे जे लोक आहेत की जे कष्ट करतात, जे निर्मिती करतात, ज्यांच्या श्रमातून प्रतिभेतून काही ना काहीतरी घडतं, ते सगळं म्हणजे भारत आहे. आणि दुसरा जो इंडिया आहे तो ह्याचा फक्त फायदा उचलणारा आहे.
लायसन कोटा परमिट राजचा फायदा घेऊन जे उद्योग वाढले, जे व्यवसाय वाढले, जी शहरी व्यवस्था वाढली, जी सगळी बांडगुळी व्यवस्था वाढली, ते सगळे म्हणजे इंडियावादी. आणि जे प्रत्यक्ष कष्ट करणारे आहेत, काहीतरी निर्माण करणारे आहेत, त्यांच्या जीवावरती हे सगळं चालतं, ते म्हणजे भारतवादी. अशी ती इंडिया विरुद्ध भारत ही मांडणी होती. ज्या ज्या लोकांनी शरद जोशीशी मतभेद दाखवून बाहेर पडले, ज्याच्यामध्ये अनिल गोटे होते, ते आताच्या तर सभेमध्ये दिसत नाहीयेत, धुळ्याला आणि ते आमदार म्हणून राहिले, तिथले महापौर म्हणून राहिले वगैरे वगैरे, वेगवेगळ्या राजकीय पक्षामध्ये त्यांनी कोलांट्या उड्या मारल्या. त्याच्यानंतर शंकर धोंडगे आहेत, त्याच्यानंतर रघुनाथदादा पाटील आहेत, त्याच्यानंतर राजू शेट्टी आहेत, आता भाजपकडून विधान परिषदेवरती आमदार झालेले सदाभाऊ खोत आहेत. हे सगळे लोक वेगवेगळ्या निमित्तानं, आपण ते सगळी कारणं बाजूला ठेवतो, ते ज्या ज्या राजकीय पक्षामध्ये गेले, ज्या ज्या आघाड्यांमध्ये गेले, जी जी पदं त्यांना मिळाली, आमदार खासदारकी मिळाली, मंत्री पण झाले काही जण. हे सगळं झाल्याच्या नंतर आज तागायत हे लोकांना हे उत्तर नाही देता आलं की जे आम्ही आधीपासून सांगत होतो, शरद जोशी सांगत होते की शेतकऱ्याचं मरण हे सरकारचं धोरण, ते तुम्हाला बदलता आलं का? ही सगळी व्यवस्था, अगदी मी तुम्हाला ताजं उदाहरण सांगतो. आता हे सगळे शेतकरी नेते एकत्र आले, चांगली गोष्ट. कृषी कायदे जे तीन आणलेले होते मोदी सरकारने, संसदेमध्ये ते मंजूर झालेले होते, ज्या कायद्याअंतर्गत शेतीच्या विकासाची, शेतीच्या उज्ज्वल भवितव्याची वाट खुली होणार होती. आज ते कायदे हाणून पाडण्यामध्ये जे सगळे स्वतःला शेतकरी म्हणून घेणारे पण प्रत्यक्षामध्ये शेतकऱ्याच्या हिताचा गळा दाबणारे सगळे रस्त्यावरती उतरले, सगळ्यांनी झुंडशाही केली, याच्यामध्ये डावे होते, समाजवादी होते, कम्युनिस्ट होते, लिब्रांडू त्यांना पाठिंबा देणारे हे सगळे पत्रकार विचारवंत होते, खालिस्तानी आतंकवादी होते, काश्मीरवादी होते, चायनावादी होते. हे सगळ्यांनी मिळून जॉर्ज सोरोसच्या पाठिंब्यावरती प्रचाराचा प्रचंड मोठा धुराळा उडवून देणारे, हे का काले कानून काले कानून काले कानून ह्याच्या नावाखाली झुंडशाही केली, रस्त्यावर उतरले. सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा याच्यामध्ये काही कुठल्याही पद्धतीची मदत केली नाही. त्यांनी नेमलेल्या समितीच्या समोर गेले सुद्धा नाहीत. हे स्वतःला राजकीय विश्लेषक म्हणून घेणारे योगेंद्र यादव पण तेव्हा तोंडवरती करून बोलत होते. याचा परिणाम असा झाला की स्वतःच्या राजकीय स्वार्थासाठी म्हणून मोदींनी, भाजपने तेव्हा ते कायदे माग घेतले. उत्तर प्रदेशची निवडणूक जिंकून दाखवली, नंतरची सार्वत्रिक निवडणूकही जिंकून दाखवली, त्यांचा राजकीय फायदा झाला. कायदे वापस घेतले, यांचं कसं नाक मोडलं म्हणून यांना आनंद झाला. ह्याच्यामध्ये सगळ्यामध्ये मेलं कोण असेल तर तो शेतकरी. आता हे जे सगळे शेतकरी नेते एकत्र आलेले आहेत त्यांनी सांगावं की हे सगळे, त्याच्यामध्ये ललित बहाळे आणि अनिल घनवट जे शरद जोशींच्या विचारांशी निष्ठावंत आहेत ते जर बाजूला सोडले तर हे बाकीचे सगळे ते कायदे मागं घेणाऱ्या आंदोलनाच्या कडे का होते? महाराष्ट्रामधून सगळ्यात जास्त पाठिंबा ह्यांनी कोणाला दिला होता तर कायदे मागं घेण्यासाठी दिलेला होता.
आज यांना उपरती झालेली आहे की जेव्हा की यांच्या पूर्णपणे राजकीय नावा बुडालेल्या आहेत. हे ज्या ज्या पक्षामध्ये गेले त्या त्या पक्षातली धोरणं कधीही शेतकऱ्यांच्या हिताची नव्हती, हे आता कळलं, यांना उपरती झाली. शेतकऱ्यांच्या हितासाठी म्हणून तुम्ही शेतकऱ्याच्या भल्यासाठी म्हणून जे काय करतो तेवढं फक्त करू नका, शेतकऱ्याचं भलं होईल, फक्त त्याच्या मार्गामध्ये येऊ नका. इतकी सरळ साधी सोपी स्वच्छ मांडणी शरद जोशींनी केलेली होती, आजही ती लागू पडते. आजही म्हणजे मागच्या वर्षीची गोष्ट आहे, पोल्ट्रीवाल्यांच्या दबावाखाली सोयाबीनची पेंड तुम्ही आयात केली, परिणामी या ठिकाणच्या सोयाबीनचे भाव पडले, सोयाबीनचा शेतकरी भिकेला लागला. टेक्स्टाईल इंडस्ट्रीच्या दबावाखाली तुम्ही कापसाच्या आयात निर्यातीचं धोरण ठरवता, परिणामी इथल्या कापसाचे भाव पडतात, ते पडलेल्या भावातला कापूस टेक्स्टाईल इंजिनिअरिंगला पाहिजे असतो, इंडस्ट्रीला पाहिजे असतो. म्हणून प्रत्येक वेळी असं होतं की तुम्ही कच्चा माल जेव्हा शेतकऱ्याकडे असतो तेव्हा त्याचे भाव पडण्यासाठी सगळे प्रयत्न करतात. कांद्याचे भाव पडले की कोणी लक्ष देत नाही, कांदा रस्त्यावरती फेकून द्यावा लागतो. टमाट्याचे भाव पडले, लाल चिखल नावाची अतिशय सुंदर अशी कथा, वेदनादायक कथा चंदनशिव सरांनी लिहिलेली आहे, कारण की त्याच्यामध्ये मग तेव्हा कोणी येत नाही आणि भाव चढले की सगळ्यांना काळजी वाटायला लागती आणि बंधनं लागतात आणि त्याचे भाव पाडायचा प्रयत्न करतात. या शेतकरी नेत्यांना हे एक सुचलेलं राजकीय शहाणपण आहे की त्यांनी ह्या राजकीय पक्षांना बाजूला ठेवून स्वतंत्रपणे शेतकऱ्याच्या हितासाठी एक परिवर्तन आघाडी उघडायचं ठरवलेलं आहे आणि ही आघाडी शेतकऱ्याच्या हितासाठी म्हणून निवडणूक लढवणार आहे. त्यांना स्वागत मनपूर्वक. या सगळ्यांना आमची परत एकदा विनंती आहे, हेच नाही, ज्या कोणाला शेतकऱ्याच्या हितासाठी म्हणून काही करायचं आहे, ज्याच्या प्रामाणिक इच्छा आहे, त्यांना सगळ्यात पहिलं काम हे करावं, सरकारच्या ज्या काही शेतकऱ्यांच्या संबंधित योजना आहेत त्या सगळ्यात पहिले बंद करा, बरखास्त करा. तुम्ही आमचं धान्य खरेदी करू नका, तुम्ही आमच्यावर उपकार करू नका, आम्हाला तुम्ही कुठल्याही पद्धतीचे काय म्हणता येईल त्याला ते खतं फुकट देऊ नका, काही उपकार करू नका, सहा हजार रुपये आमच्या खात्यामध्ये भरू नका. आमच्या शेतमालाची बाजारपेठ फक्त खुली करा, आमच्या छातीवरून उठा, आम्ही आमचा विकास करून घ्यायला समर्थ आहोत, तुमची आम्हाला काडीचीही गरज नाही. तुम्ही आमच्या शेतमालाच्या आयात निर्यातीमध्ये हात मारू नका. जो शेतमाल स्वच्छपणे बाहेर निर्यात होऊ शकतो, ज्याला भाव भेटतो, त्याच्यामध्ये अडथळा आणू नका. उलट आमचं तर म्हणणं आहे, आमच्यापेक्षा जो शेतमाल बाहेर स्वस्त असेल तो तुम्ही खुशाल आणा आणि आमच्या ग्राहकाला द्या. ग्राहक महत्वाचा आहे. पण उलट जेव्हा जेव्हा आमच्या शेतमालाला बाहेर भाव भेटेल तेव्हा तुम्ही मध्ये पडू नका, आम्हाला आमचा शेतमाल बाहेर विकू द्या. आज शेतकऱ्यांच्यासाठी म्हणून एक आघाडी सगळ्या राजकीय पक्षांना विरोधी विरोध करून उभी राहणार असेल तर त्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. इथेच थांबूयात. धन्यवाद.